मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी श्रीरामनवमी उत्सव आणि अ, हनुमान जयंतीच्या उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं जुनं पारंपरिक मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे बुलट आणि त्या जोडीला पळाला राणा.
राणा.
मित्रांनो, सुंदर अशी बैलजोडी पळाली.
अण्णा
आपण आता अं, राणा आणि बुलट विषयी जाणून घेऊया. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. अण्णा पवार राख.
राख. बरं, काय सांगाल बुलट आणि राणाचे मालक कोण आहेत?
बुलेट आणि राणाचे मालक संजय शेठ घरात घर पिंपळास भिवंडी.
हां, म्हणजे हे घरचाच साज आहे का?
घरचा साज.
मित्रांनो, खरंच सुंदर असं अं, म्हणजे ह्यांनी अं, कडनी पळून एक नंबर केला आणि घरचा साज आहे.
कडनी पण
मित्रांनो, अं, काय सांगाल बुलेटच्या विषयी, काय सांगाल दादा?
बुलेट तर काय निकालाचा बादशाची निकालाच बैल घेतो.
होय, बरं, आणि ह्याच्याविषयी राणाविषयी?
टॉप पब्लिकनं पोहतो.
बुलेट कुठनं खरेदी केलेलं आहे शेटनी?
ते पंढरपूर साईडनं
ते पंढरपूर
पंढरपूर.
खाली राणा चाळीसगाव.
आणि राणा चाळीसगावचा राणा. आता ति- तिकडं बिंदोडचं मैदान चालू असून सुद्धा पण इकडे कसे काय उतरले वरती?
हा बैल तीन फेऱ्यालाच पोहतो.
तीन फेऱ्यालाच पळतो. मग कधी आला मुंबईवरून इकडं?
हा आणि हा आलेला तर महिना झाला.
महिना झाला. आणि राणा म्हणजे काल आलाय मुंबईवरून.
राणा काल परवा आलाय. हा
म्हणजे काल दोघं जण आली, एकाच धावणीची बैल आहेत काही सगळी.
एकाच धावणीची.
म्हणजे बघा, एक महिना अगोदर त्याचा भाऊ आला, नंतर तो आला आणि सुंदर असं मैदान आज मित्रांनो संपन्न झालं.
हां तो आला.
या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. आणि आता इथं अं, ह्या भागामध्ये कोणाकडे कुठं नियोजन असतं, कोणत्या गावात आणि कुठं असतात ही बैल?
ही बैल राखमध्ये असतात. अण्णा पवार माझ्या वैयक्तिक मीच नियोजन करतो.
तुम तुमच्याकडे? हां, तुम्ही स्वतः वै- नियोजन करता. राख गुळूंचे राख.
दोनशे राख
बरं बरं, काय आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं की काय वाटलं घरचा सास पळवावं? काय वाटलं की घरचा सास?
घरचीच गाडी आपली पळते ना.
हां,
प्रत्येक मैदानात दोन दोन पावत्या टाकतो, ह्या मैदानात एकच पावती टाकतो.
हां एकच पाव टाकून कडनी पळवतीन फेर.
पब्लिकचा बैल आहे म्हणून एकच टाकतो.
बरं, गटाला किती वेळा पळाला, किती वेळा गटात पळा?
अकराव्या गटात कडून पळतो एक नंबर तासाने.
कडनीच पळालो.
एक नंबर कडनी. सकाळी गट गट पण कडनी आणि
कडनीच हा कडनीच काढला.
सेमीला तीन नंबर तासाने, फायनलला एक नंबर,
सेमीनी सेमीला तीन नंबर पहिल्या सेमीमध्ये.
हां
आणि अं, ह्याच्यात
फायनलला एक नंबर तासाने.
फायनलला बी एक तासावच कड कड.
एक नंबर म्हणजे कडच नशिबात होती तरी पण एक नंबर केला.
हां
बघा मित्रांनो, कडच नशिबात होती. मालक काय म्हणाले, गरज शेट काय म्हणाले?
घरात सीट काय तिकडे तर उड्याच मारतात.
होय, एक नंबर केला, खुशीच झाले काय?
<laughs> एक नंबर केल्यावर काय खुश खुश.
आणि गाडी कुणी चालवली गटाला?
अण्णा अण्णा ड्रायव्हर अण्णा ड्रायव्हर.
अण्णा ड्रायव्हर यवतकर.
तिन्ही फिर. अण्णा ड्रायव्हर या इकडं.
हा नाही की रे.
अण्णाने तर काय आज अं, हीच केलं गाडी, म्हणजे गाडी उभाच राहून येत होता अण्णा. काय भानगडे, गाडीवरती उभाच राहून येत होता म्हणलं काय?
काय त्या बैलाचा लय संघर्ष आहे.
हां,
त्याला लय दिवसातून गुलाल आज.
किती दिवसात गुलाले?
त्या सहा सात महिन्यातून गुलाल.
बरं बरं, संघर्ष.
त्याला गुलालच भेटत नव्हता आणि पहिरं पण कोण देत नव्हतं, म्हणून ती त्यांच्या डोक्यात घरचीच गाडी. आजच्या मैदानाला त्यांनी लय जणांना फोन केलं, पण त्याला काय पायराच व्हायना, म्हणून त्यांनी डोक्यात आणलं की बाबा घरचीच आपल्या बैल बोलवायचं मुंबईवरनं.
हां,
त्यांनी आपला मुंबईवरनं बैल बोलावला आणि घरचीच गाडी हाणायचं घरचीच.
आणि निर्णय योग्य घेतलेला निर्णय सार्थकी लागला का?
हा सार्थ केला बैलांनी.
बरं बरं. काय आजचं मैदान कसं केलं आयोजकांनी?
मैदान एक नंबर झालं.
बरं, नियोजन काय कुठल्या मैदानात दिसतील?
प्रत्येक आता गावची मैदान पडलेत एक दोन आमची, खंडोबावाडी, लिंबूत आहे, करंजे पूल आहे, तिथं ब दिसतील बैल पळायला.
हां, कुठले कुठले? हां, करंजे फुले. बरं बरं. म्हणजे मग यात्रेचे आता मैदान होणार, त्या मैदानामध्ये दिसणार आहे.
हां
संदीप शेठ काय सांगाल जोडीविषयी, कशी जोडी?
काय आता ते ग्या द दरवर्षी बैल हे आपल्याकडेच येतात गेल्या वर्षीपासून.
बरं बरं
आणि आता आम्ही पाच सात मैदान आमची फेल गेली, कारण का बैलाला हा बैल पुरत नव्हता.
बरं. हां
तर मग शेटला रा- आम्ही काल फोन केला, अं, दोन दिवसापूर्वी फोन केला. शेट म्हणलं बैलाला बैल पुरत नाही, राणा तेवढा वरती पाठवून द्या, नाही तर छाब्या द्या.
हां हां पाठवून. बरं बरं.
आणि छाबे बी आता म्हणजे मुंबईमध्ये दोन राणा आणि छाब्याची गाडी एक नंबर पळत होती. मग शेटनी लगेच रात्री भरला बैल, का आला खंडोबाच्या वाडीत गेल्या वर्षी बैल आदल्या दिवशी आला, तिथं बी राहिलो.
हां, ट्रेंडिंगला आहेत ते. एक नंबर. तिथं पण नऊ गुलालात राहिला.
हा तिथं गे- गेल्या वर्षी मला वाटतं आठ नऊ फायनल आहेत बैलाची एक नंबरची.
आठ नंबर. बरं बरं. चला.
सणसर तिकडं ब- आपल्या भागाला
आणि रान कसं पळावं होतं? तुम्ही सगळ्यांनी ही केलं तर आग्रह धरला होता की ह्या फाटीवर घ्या, ह्या फाटीवरच मैदान केलं त्यांनी पण.
रान ही एकच नंबर आहे. गेल्या वर्षी सुद्धा आमच्याच रायफलने एक नंबर केलता.
बर बर.
म्हणजे ही रान लक्की आहे आपल्याला.
लकी. बर.
आणि अण्णाला अगोदरच सांगितलेलं मी, विचारा त्याला काय बोललेलं.
हां
की आज मी जेव्हा सेमी खाली होतो ना, सेमी वळला तेव्हा सगळ्या गाड्या अख्खा एक नंबर सेमी अख्ख्या टच करावा लागला होता.
हां बर बर.
तरी मला चिंता थोडी राहायची कायला काय होते काय नाही. तरी या माणसाने मला सांगितलं की तो आज राहणार तर राहणार. मग जरा मला जरा बरं वाटलं जरा.
स्वच्छ सूर्यप्रकाशात घरी चाललाय तुम्ही.
हां स्वच्छ.
हा एक नंबर, एक मैदान एक नंबर केलं. जर दरवर्षीच मैदान कमिटी म्हणजे असं पारदर्शकच मैदान करते.
एक नंबर की. बरं, चला तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्ते दादा, प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
नमस्ते. माझं नाव प्रवीण पवार, संभाजीनगर.
कुठलं गाव? छत्रपती संभाजीनगरवरून आलाय.
होय.
आणि कोणती बैल घेऊन आला होता दादा?
चेंडू घेऊन आला.
मित्रांनो चेंडू आणि हा
हा चेंडू, हा बजरंग.
बजरंग आहे. हा दोघं एकत्रच पळाले का?
होय.
बरं, कितवा क्रमांक पटकवला?
सातवा.
सातवा. कसं वाटतंय आज मैदान कसं पार पडलं?
चांगला आहे मैदान.
बरं बरं. आणि आज गाडी कोणी चालवली तुमची?
आमची छोट्या ड्रायव्हरने.
छोटा ड्रायव्हर. कुठल्या गटात पळाला, किती नंबरच्या?
नऊ नंबर गटात पळालो.
कितवा तास होतो नऊला?
तिसरं तास होतं.
आणि सेमीला
शेमीला सहाव्या शेमीत चौथं तास.
चौथा तास. आणि फायनलला कितवा तास?
फायनलला परत तिसरं तास.
तिसरा तास. बरं, कसं झालं मैदान, कसं पार पडलं?
चांगलं पडलं.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो यश आहे आपल्या समवेत. यश काय सांगशील, आज बजरंगनं सातवा क्रमांक केलाय?
काय नाही, आनंद आहे.
हां
मागच्या मैदानात रामनवमीला लाराने एक नंबर केला होता.
बरं बरं
आज बजरंग फायनलला राहिला, त्याचाच आनंद आहे. फायनल आपल्याला गुलाल फक्त महत्वाचा होता, गुलाल भेटला आपल्याला, लय आनंद आहे.
बरं बरं. पायरा लय लांबचा केला किंवा छत्रपती संभाजीनगरचा आणला पायरा?
हो, पहिरा म्हणजे आपल्याला आपण इच्छा होती, ते खोंड पण चांगला पळत होता.
हां, एकाच मालकाची दोन, एकाच मालकाची बैल आहेत.
एकाच मालकाची एकाच मालकाची बैल आहेत. हा,
मग त्या जुन्या मालकाने एक वेळेला साथ दिली आणि बैलांनी पण साथ दिली.
वेळेला साथ दिली. हा, साथ दिली. हा
गुलाल तुटला नाही, गुलाल त्या मैदानाचा कायम राहिला.
हा.
बरं, आगामी नियोजन कसं काय?
आगामी नियोजन आता सहा तारखेला पळणार आहे आणि आठ तारखेला विंगच्या मैदान, आपल्या घरचं मैदान आंगरेवाडीला.
बरं, कुठं? सहा तारखेला कुठं? आंग्रेवाडी.
हा,
बरं, आणि आठ तारखेला विंगला.
विंगला. हा, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. गाडी कोणी चालवली आज?
गाडी आमचा छोट्या ड्रायव्हर काळीज.
हां, माळेगाव.
हा, माळेगावचा.
गटाला सीमेला?
गटाला, सेमीला, फायनल तोच.
बरं, चला.
हा.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महबूब आठ हजार एक सुद्धा आला होता. दादा, आज कसं नियोजन करण्यात आलं होतं महबूबचं?
आज नियोजन दैवशेठ गोवेकर यांचा बावऱ्या आणि महबूब ही जोडी पळाली.
बावऱ्या. सुंदर अशी बैलजोडी पळाली, द्वितीय क्रमांक पटकवला ना?
हा चांगली, हा द्वितीय क्रमांकाची मानकरी.
काय सांगाल त्या जोडीच्या विषयी?
छान पळाली, गटाला सेमीला गाडी आणतात, फायनलला पण चांगली टाकाटाकीच झाली, पण दोन नंबर झाला.
हां, दोन नंबर झाला.
चांगलं.
गटाला किती वेळा गटातनं पळाल तुम्ही?
अठराव्या गटात आणि तीस अठराव्या गटात पाच नंबर तासा पळाली, तिसऱ्या सेमीत दोन नंबर तासा पळाली आणि फायनलला पण दोन नंबर तासा गाडी पळाली.
तास किती वर? पाच नंबर तास आणि दोन नंबर तास, म्हणजे दोन वाट्याला दोन झालं, सेमीला फायनल.
हा दोन आणि शेवट बी दोनच झाला, फायनलला पण दोनच झाला.
बरं बरं. मैदान कसं झालं?
मैदान चांगलं झालं.
हां, कितवं मैदान आहे गुलालाचं सलग आता हे?
चल बैल मुंबईवरून आला, हे दुसरंच मैदान आहे ओला ओला ते बैल.
दुसरं मैदान.
हा एक पंधरा दिवस झालं, पण शेपटीला थोडे जखम होती म्हणून दुसरंच मैदान आहे बैलाचं.
मुंबईवरून कधी आला? हां, बरं. किरकोळ जखम व्यवस्थित झाली सगळी?
हा हा व्यवस्थित झाली आता.
बरं बरं. आता आगामी नियोजन कसं काय
हा काय मग आता आठ तारीख गेल्या वर्षीच एक नंबर आहे विंगचं त्याचं.
विंगचं? बरं बरं बरं. मग मागच्या वर्षी तिथनं सुरुवात झाली का हो दादा?
हो तिथं ते तिथनं सुरुवात झाली ती बैलाला, ते तिथनंच.
खरं गुलाला तिथनं चर्चेतच तिथनं आला विंगला, तिथनं एकदम विंगच्या मैदानात चर्चेत आला
हां हां रोकडेश्वरला परत एक नंबर केला.
परत एक नंबरला. म्हणजे ती ती बी तयारी केली काय?
तयारी चालू आहे.
चालू आहे ती बी. म्हणजे अकराचं आणि आठचं पकाट नियोजन केलं.
नियोजन आहे, नियोजन आहे.
बरं बरं. चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्य हम ड्रायव्हर मोरगाव.
आणि गाडी कोणी चालवली आज? मोरगाव. कसं चालवली?
काय घरचा ड्रायव्हर आहे.
बरं. आणि मैदान कसं संपन्न केलं आयोजकांनी?
व्यवस्थित नंबर मैदान संपन्न झालं, काय अडचण नाही.
बरं, सगळं व्यवस्थित.
हो व्यवस्थित.
ओके, चला, तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव सांगा आज तुम.
नमस्कार. माझं नाव जादू ड्रायव्हर मावळवाला.
बरं बरं. आणि आज कुणाला घेऊन आला होता?
हरण्याला.
जादू ड्रायव्हर मावळावाला म्हणजे काय हो, जादू करता काय?
नाही नाही, बारीकपणापासून नाव पडले जादू.
बरं बरं बरं.
हा हा
त्याच्यामुळे जादू ड्रायव्हर ठेवले का? बरं. <laughs> जादू पिक्चर कुठला ती का?
हा हा
एलियन्सचा पिक्चर होता त्यामुळे ते का म्हणून जादू ठेवलंय का नाव?
हा जादू आवडते बारीकपणापासून, घरी बारीकपणापासून म्हणतात म्हणलं घरी जादू जादू.
बरं बरं. आवडतं का जादू नाव पुकारलं? बरं बरं. आज कोण घरी काय? बरं बरं, जादू म्हणतात का? बरं बरं बरं.
हा
मग जादू केली का आज तुम्ही?
जादू गेली कडेनी पळून, गटकडेनी, सेमी मधनं फायनल कडनी,
बरं बरं बरं. कुठल्या तासात पळाला फायनलला?
फायनलला सात नंबर तासाने.
सात नंबर तास. आज कोणती बैल आणली होती, कुठली गुलालास पात्र राहिले आहेत, कितवा नंबर केलाय?
मुळशीचा हरण्या आहे,
मित्रांनो, मुळशीचा हरण्या आणि त्या जोडीला कोण पळालं?
बुलढाण्याचा शंभू म्हणून आहे.
बुलढाण्याचा. बरंच लांबचा पायरा केला की मुळशीचा हरण्या, बुलढाण्याचा शंभू.
हा ते आपल्या ओळखीचे गजानन पवार म्हणून, पहिली आमची गाडी भुगावमध्ये पडली होती दुसऱ्या बायलाला, तेव्हा त्यांच्या सुंदरने आपल्या हरण्याने एक नंबर केला होता गेल्या वर्षी तिथं.
बर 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 बर.
तेव्हा परत आपण त्यांचा पायरा जोडून गाडी आज इथं आणली.
कुठल्या खांदी पळतो हा?
बैल दोन्ही खांदा आतनं
बरं. गटाला किती वेळा तास, गटाला कोण कोणत्या गटातनं पळाला?
गटाला सतरा गटात पडलो सहा नंबर तासाने कडनी,
सहा नंबर तास. आणि ह्याला सेमी फायनलला
सेमीफायनल तीन नंबर तासाने पडलो.
तीन नंबर तासातनं पळाला.
हा फायनलला सात नंबर तासाने.
आणि फा फायनलला? बरं बरं. आणि गाडी कुणी चालवली?
मी चालवलो स्वतः. हां हां
तुम्ही स्वतः? बरं. मग जादू आहे तुमच्या हातात राव, जसं नाव आहे तसं.
बैल आता बारीकपणापासून याचा बरंच वर्ष दोन वर्ष आले बैल मी सांगतो.
बरं बरं. मग पण आज कमाल केली काय नाही?
हां कामाला केलं.
मैदान कसं झालं दादा?
मैदान एकदम रिसर आणि पारदर्शक मैदान झालं.
आता मुळशीत पण भरपूर मैदान आहे, चांगली तयारी केली का?
हा अकरा तारखेला आहे ना आपलं गावचं मैदान आहे.
अकराला आहे, सहाला आहे, गोठवड्यात पण मैदान आहे.
हा हा ते गावचं मैदान, गोठवडे गावचं.
गोठवड्यात तुम्ही प्रॉपर गोठवड्यातलं का?
हा गोठवडे.
बरं बरं. चांगली तयारी करा.
चांगलं आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. हा दादा.
धन्यवाद धन्यवाद.